साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Mahavitaran कंपनीमध्ये शासकीय ठेका असताना कंत्राटी कामगारांच्या पगारातून कमिशन घेता येत नाही. तसेच महावितरणकडून कमिशन ठेकेदारास मिळत असताना कॉन्ट्रॅक्टर हा मनमानी करून हुकुमशाही पद्धतीने कंत्राटी कर्मचाऱ्यांना पैशाची मागणी करत आहे. जर कर्मचारी पैसे देत नसतील तर त्यांची बदली करणे व कामावरून कमी करत आहे व नंतर कामावर हजर करण्यासाठी मोठ्या रकमेची मागणी करीत आहे. माझी वरपर्यंत ओळख आहे असे सांगून कंत्राटी कर्मचाऱ्यांना भीती दाखवत आहे. तसेच कर्मचाऱ्यांना कोर्ट प्रोजेक्ट असताना त्यांना कामावरून कमी करून कोर्टाचा फार मोठा अवमान होत आहे. इतकेच नसून मोठी रक्कम घेऊन दुसऱ्या मुलांची भरती केली जात आहे. यामध्ये महावितरण अधिकारी सामील असल्याची बतावणी सदर ठेकेदार करत आहे. त्यामुळे महावितरणमधील चांगल्या अधिकाऱ्यांची बदनामी होत आहे. तसेच या मुलांच्या बदल्या करताना इस्लामपूर डिव्हिजनचे कार्यकारी अभियंता डामसे हेही सामील असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. कंत्राटी कर्मचारी आपल्या जीवावरती उदार होऊन तुटपुंच्या पगारात पोटासाठी काम करीत आहेत. त्यात महावितरणचे काम करताना चुकीला क्षमा नाही, त्याचा जीव जाण्याची शक्यता असते. परंतु प्रत्येक महिन्याच्या शेवटी मात्र पगारासाठी कंत्राटदाराच्या समोर हांजी हांजी करावी लागते. पगार खात्यावर जमा होताच कंत्राटदाराचे वसुली एजंट कामगारांच्या पगारातील दोन हजार रुपयांची मागणी करून धमकी देऊन त्यांच्याकडून वसूल करीत आहे. जर पैसे नाही दिले तर एजंट काही राजकीय पुढारी जवळ धरून धमकी देत आहे. जर यात सुधारणा न झाल्यास, कामगारांवरील अन्याय बंद झाल्यास सदर ठेकेदारावर योग्य ती कारवाई महावितरण अधिकाऱ्यांनी करावी, अन्यथा महावितरण संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा महावितरण संघर्ष समितीचे अभ्यासक प्राध्यापक श्रीदास होनमाने यांनी दिला. Bureau report, seven star news, Vita.
नमस्कार, मी श्रीदास उल्हास होनमाने, महावितरण संघर्ष समितीच्या माध्यमातून आज महावितरण कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वरती गेले चार महिने अमानुष अन्याय केला जातो, या माध्यमातून मी आज चर्चा करत आहे. SANGLI सर्कल विभागाअंतर्गत अ, इस्लामपूर डिव्हिजनमध्ये महावितरण संघर्ष समिती कार्यरत असताना महावितरणमधील कंत्राटी कर्मचारी या कर्मचाऱ्यांच्या वरती अ, ज्यांना टेंडर मिळाले कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या अ, पगाराचं, ते कंत्राटदार त्यांनी काही एजंट नेमलेत आणि त्या एजंटाकडून कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पगारातील प्रति महिना दोन दोन हजार रुपये वसूल केले जात आहेत. हे करू नये म्हणून गेल्या दोन महिन्यापूर्वी एक कॉन्ट्रॅक्टर आम्ही ब्लॅकलिस्ट केला. त्याच कॉन्ट्रॅक्टरने दुसऱ्या फर्मवरती दुसरी एजन्सी मिळवून काही एजंट ठेवले आणि त्या एजंटच्या मार्फत जर पैसे नाही दिले तर बदली करायचे, एखाद्या पै- अ, क- कर्मचाऱ्याला ब्लॅकमेल करायचं आणि एखाद्या कर्मचाऱ्याच्या घरी बसवायच्या, अशा धमक्या देऊन एक पाच सहा बदल्या त्यांनी आता या पैशासाठी चालू केलेल्या आहेत. तर महावितरण कंपनीमध्ये सर्व अधिकाऱ्यांनी फक्त या कंत्राटी कर्मचाऱ्यांना सहकार्य केलंय. मी परवा वाळवा येथे आपल्या ज्युनियर इंजिनियर साहेबांना भेटलो. तिथल्या लाईनमननी वाळवा अं, आपल्या ज्युनियर इंजिनियरनी आपले कोल्हापूरचे सी साहेब, एस सी साहेब, सी साहेब असतील, अं, आपले अं, SANGLI सर्कलचे पेटकर साहेब असतील, कार्यकारी अभियंता डामसे साहेब असतील, ह्या सर्व अधिकाऱ्यांनी सांगितले की कंत्राटी कर्मचाऱ्यांना आम्ही कोणताही अन्याय होऊ देणार नाही. फक्त एजन्स्या आपापसात मुलांना ब्लॅकमेल करतायत. जर या एजन्सींनी ब्लॅकमेल केलं तर एजन्सीची कोणतीही आम्ही महावितरण संघर्षाच्या मार्फत गय करणार नाही. प्रत्येक पोराला हा न्याय मिळाला जाईल आणि जर नाही मिळाला तर महावितरण संघर्ष समितीचा तीव्र लढा आणि विडा येणाऱ्या लवकरच काही दिवसात आम्ही उभा करू आणि संबंधित एजन्सीवरती कायदेशीर कारवाई करण्यास आम्ही भाग पाडू ही विनंती आहे. पोरांच्या टाळूला कोणतंही लोणी खायचे कुठल्याही कंत्राटदारांनी काम करू नये. अजून सुद्धा कंत्राटदारांनी साबुद हो. ठेवलेले एजंट, तुम्ही नेमलेले एजंट, ते एजंटांना घरी बसवायला सांगा. पोरांना कुठलाही त्रास देऊन महिन्यात तीन काम करता येते आणि पगारातील पैसे तुम्ही खाताय, ही गोष्ट योग्य नाही. त्यासाठी परत एकदा आमच्या संघर्ष समितीमार्फत तुम्हाला मी ताकीद देतो, जर सुधारणा नाही झाली तर आपली एजन्सी ब्लॅक करण्यात येईल अशी आम्ही इशारा देतो. धन्यवाद.